निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आश्वीजवळील झरेकाठी आणि चणेगाव येथे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते फूड प्रोसेसिंग युनिट आणि बांधकाम कामगारांना गृह उपयोगी संचाचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात महिला बचत गटांसाठी फूड प्रोसेसिंग युनिट आणि कामगारांसाठी पेटी व गृह उपयोगी संच वाटप करण्यात आले. ग्रामीण विकासाला चालना देतानाच महिला सक्षमीकरणासाठी जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून अविरतपणे काम सुरू असल्याची माहिती यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं सांगत डॉक्टर विखे पाटील यांनी महिलांना मतदानात सक्रिय सहभाग घेण्याचं आवाहन केलंय. विरोधकांनी निळवंडे प्रकल्पावर केलेल्या आरोपांवर प्रतिक्रिया देताना डॉक्टर विखे पाटील म्हणाले, विरोधकांनी टीका केली, मात्र विखे पाटील परिवारानं निळवंड्याचं पाणी पंतप्रधानांच्या उपस्थितीत सोडून दाखवलं आहे, हे विरोधकांनी लक्षात ठेवावं. महायुती सरकारच्या योजनांचं पत्रक घेऊन विरोधकच प्रचार करत आहेत असा उपरोधिक टोला देखील यावेळी सुजय विखे पाटील यांनी लगावलाय.
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, आमचे नेते फडणवीस साहेबांच्या माध्यमातून राज्यामध्ये राबवलेल्या योजना, लाडकी बहीण योजना, आमच्या माता भगिनींना प्रत्येक खात्यावर तीन हजार रुपये मिळाले. आता पंधराशे रुपये अजून बाराशे नाही चौदाशे लाभार्थी म्हणतात, चौदाशे लाभार्थी आहेत. गंमत पहा, समोरच्यांची नामोशी किती आहे. ही योजना आमची, सरकार आमचं, आणि त्यांना पॅम्पलेट वाटायची वेळ येते. म्हणजे महायुती सरकार किती चांगलं काम करतं हे त्यांनाही माहिती आहे. आणि त्याशिवाय महायुती सरकारच्या योजना राबवल्याशिवाय आपण निवडून येऊ शकत नाही, ही भीती त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे आजपर्यंत मी असं राजकारण पाहिलं नाही की तुम्ही विरोधामध्ये आहात, पण तुमचा नाईलाज पहा की तुम्ही आमच्या योजनेच्या पॅम्पलेटवर तुमचे फोटो टाकून जर तुम्हाला पॅम्पलेट वाटावं लागत असतील तर माझा संगमनेर मतदारसंघाच्या प्रत्येक मतदाराला आव्हान आहे की जर योजना आमच्या असतील आणि ते त्यांचे फोटो टाकत असतील तर त्यांना तुम्ही सांगा की आता तुमच्या फोटोची आवश्यकता नाही, आम्ही आमचा फोटो निवडलेला आहे. तुम्ही किती जरी फोटो टाकले तरी आम्ही या वेळेस परिवर्तन त्या संगमनेर विधानसभेमध्ये करून दाखवणार आहोत. बस झालं आता ह्या सगळ्या गोष्टी. तेवढेच लोक, तेवढेच ठेकेदार, तेवढेच सदस्य, चार लोकांपलीकडे कोणी दिसत नाही. तुम्ही मला प्रश्न सोपा सांगा, आजपर्यंत त्या संगमनेर विधानसभेच्या इतिहासामध्ये तुम्हाला पाच नावं मी मोजून सांगतो की ज्यांच्या पलीकडे कधी सत्ताच नाही. रस्त्याचे ठेकेदार तेच, त्याच लोकांना जिल्हा परिषदेचं तिकीट, त्याच लोकांना कारखान्याचे पद. संगमनेर मतदारसंघामध्ये गोरगरिबांना आवाजच नाही. आणि हे तुम्ही तिकडे जाऊन पाहू शकता. आज आमच्यावर आरोप करतात, दहशतीचा आरोप आमच्यावर होतो. तुमच्या घरामध्ये एकाच घरामध्ये दोन आमदारक्या, नगराध्यक्षपद तुमच्याच घरामध्ये, जिल्हा परिषद सदस्यपद तुमच्याच घरामध्ये, दूध संघामध्ये तुमच्याच घरातला माणूस, कारखान्यामध्ये तुमच्याच घरातला माणूस, सर्वसामान्य माणूस आहे कुठं? शिर्डीमध्ये शिर्डी नगर परिषदचा अध्यक्ष सामान्य कार्यकर्ता, राहत्यामध्ये राहता नगर परिषदचा अध्यक्ष सामान्य कार्यकर्ता, कारखान्याचा चेअरमन कैलास नाना तांबे, आमदार फक्त एकच. अरे मला खासदार व्हायचं होतं पण मी इथं नाही उभं राहिलो, दुसऱ्यांच्या किल्ल्यामध्ये लढून विजयी झालो आणि खासदार झालो. कधीही लोकांवर अतिक्रमण केलं नाही, ना कुठल्या पदावर कब्जा केला. आणि म्हणून हा परिवर्तन आता त्या ठिकाणी लोकांनी करायचं ठरवलं.
यावेळी सुजय विखे यांनी पुन्हा एकदा संगमनेरमधून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. उपस्थितांना संगमनेर तालुक्यातील मतदारांना आपली विकास कामे सांगा अशा सूचना देखील यावेळी केल्या. तर यावेळी बाळासाहेब थोरात यांच्या कारभारावर देखील तुफान फटकेबाजी सुजय विखे यांनी केली.
हा परिवर्तन करत असताना आपल्या सगळ्यांचं मोलाचं सहकार्य लागणार आहे. तुमचे सगळ्यांचे नातेवाईक तिकडे आहेत, त्यामुळे फोन लावायला सुरू करा, हळूहळू लावा. आणि फोन लावत असताना आपल्याला दुसऱ्या कोणावर आरोप करायचा नाही, कोणाला खाली दाखवायचं नाही, पण आम्ही माता भगिनींनी, युवकांनी झालेला विकास त्यांना सांगावं लागेल की आपल्याला विकास पाहिजे असेल तर तुम्हाला साहेबांशिवाय पर्याय नाही. तुम्ही तुमच्या गावामध्ये पाहुणे एकदा बोलवा, तुमचे जेवढे पाहुणे तिकडे असतील एकदा बोलवा आणि हे सगळं दाखवा की हे काय केलं विखे पाटलांनी. तुम्ही येऊन पहा. आता पाहुणे अगोदरही आले असतील, पाच वर्ष अगोदर आलेले पाहुणे आणि आज आलेले पाहुण्यांना त्यांना तो फरक जाणवेल की काय सत्तांतर झाल्यानंतर काय होऊ शकतं. आणि योग्य निर्णय घेतल्यानंतर जनता जेव्हा कौल देते, कारण की तुमच्या मुलांचं भविष्य हे तुमच्या हातात आहे. वर्षानुवर्ष मंत्रीपद भोगलं, साडेसात वर्ष महाराष्ट्राचे मंत्री राहिले, पण संगमनेर तालुक्यामध्ये एक एमआयडीसी आणू शकले नाही. अडीच वर्षाच्या मंत्रीपदामध्ये पाचशे एकरावर आपण शिर्डीमध्ये एमआयडीसी आणली. त्या माध्यमातून आपल्या मुलांना रोजगार मिळणार आहे, मुलांना उज्ज्वल भविष्य मिळणार आहे. आणि म्हणून सातत्याने जनसामान्य माणसाच्या कल्याणासाठी आपण काम करतो. आणि म्हणून माझी विनंती आहे, याच्या पुढच्या सभा या गावठाणात ठेवत चाला. गावठाणाच्या सभा घेण्याचं वैशिष्ट्य असं असतं की ज्याला आपलं भाषण ऐकायला आवडत नसेल त्याला पण ते ऐकावंच लागतं.
आणि भाषणामध्ये आपण कोणाला आरोप करत नाही, भाषणामध्ये आपण कोणाला कमी आलेखत नाही. भाषणामध्ये वस्तुस्थिती, भाषणामध्ये विकासाचे मुद्दे आणि भाषणाच्या माध्यमातून या गावामध्ये झालेलं काम हे आपल्याला सांगायचं आहे. सर्वसामान्य माणसांची ताकद फार मोठी असते. आपण जी ही ताकद करून आणली, मी फक्त जे काही मांडलं याचा विचार तुम्ही केला पाहिजे. जे काही मी सगळं सांगितलं, आजही माझ्याकडे किती लोक येतात ज्यामध्ये शेजारच्या लोकप्रतिनिधीचे नातेवाईकांनी सर्वसामान्य आदिवासींची जमीन बळकवली, प्लॉटिंग मध्ये जमीन बळकवल्या, गोरगरिबांना त्रास दिला, हे मी म्हणत नाही. तुम्ही एकही उदाहरण इथं सांगा या मतदारसंघामध्ये की आपण कोणत्या आदिवासी समाजाचा प्लॉट बळकवला असेल. अरे शिर्डी सारख्या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये इतके वर्ष गेले, पस्तीस वर्ष आपण आमदार झालो, पण आपण अर्धा गुंठा सुद्धा जागा त्या शिर्डीमध्ये घेतली नाही. पण यांनी त्या संगमनेर शहरामध्ये सर्वसामान्य लोकांच्या जागेवर आरक्षण टाकून, मांडवाली करून, तोडपाणी करून त्या जागा बळकवल्या, कब्जा केला आणि आज ते दहशतीच्या गोष्टी करतायत. यांची दहशत त्या ठिकाणी संगमनेर शहराची जनता मोडून काढणार. झालेल्या लोकसभेमध्ये एवढं विपरीत वातावरण असून देखील संगमनेर शहराने पन्नास टक्के मतदान लोखंडे साहेबांना दिलं. मी जर तिकडे चाललो असेल तर काही आकड्यानुसारच निर्णय घेतला. किती मतं पलटवायचे? फक्त पंचवीस हजार. जो माणूस या मतदारसंघामध्ये अकरा हजाराचं मताधिक्य एक्क्याण्णव हजारावर नेऊ शकतो, तिथं पंचवीस हजार मतं पलटायला किती वेळ लागतो? त्यामुळे तो काय फार मोठा विषय नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. तुमच्याकडून फक्त सहकार्य एवढंच की त्या ठिकाणी आपल्या नातेवाईकांना हा झालेला विकास सांगा. हा विकास आणि विकासाचं राजकारण हेच आपल्या पुढच्या पिढीला योग्य दिशा देणारं ठरेल.
विखे पाटील परिवार नेहमीच समाजभिमुख कार्यात अग्रेसर राहिला आहे. दातृत्व आणि सामाजिक भावनेला आम्ही नेहमीच प्राधान्य दिलंय. गोरगरीब जनतेला मदतीचा हात देणं हेच आमचं कर्तव्य मानलं. युवकांना आव्हान केलं की महायुती सरकारच्या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवा आणि विकासाच्या प्रवासात सक्रिय सहभाग नोंदवा. येणाऱ्या काळात सर्वांसाठी विकासाचे नवीन प्रवाह उभे करण्याचा आमचा निर्धार असल्याचं डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी बोलून दाखवलंय. Rajsatta News bureau, Asvi.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.